नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे विधान गटाने उमेदवारी न दिल्याने निवडणूक लढवली त्यावरून नाराज झालेल्या प्रीती संजय बंड यांनी आता शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार हे निषेध केले कारण निवडणूक झाल्यानंतर उद्धव ठाकरे मला विचारपूस करतील बोलवतील असं काही झालं नाही त्याविषयी मी वाट पाहिली पण ठाकरे गटाकडून मला कुठलाही कॉल आला नसल्याने मी माझे कार्यकर्ते आणि मी नाराज झालेलो आहोत आपुलकीने के विचारपूस केली जात नसेल तर काय फायदा ज्यांची मला अपेक्षा नव्हती हो त्यांचा मला कॉल आला त्या आपुलकीने मला विचारपूस केली गेली त्यांनी मला बोलवलं होतं पण माझ्या कार्याची ओळख आहे त्यांना त्यांनी मला कॉल करून जो मला आपलेपणा दाखवला तो उद्धव ठाकरेंकडून अपेक्षित होता पण तसं काही झालं नाही ने। उद्धवसाहेब नेहमी माझ्यासाठी साहेब ने राहतील मी जिथे असते तिथे मी निष्ठेने असते साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहेत कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटात जात आहे तिथे मी एकनिष्ठेने राहणार आहे आणि आज अमरावती शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आहे यामध्ये माझे कार्यकर्ते आणि मी मोठ्या संख्येनं प्रवेश करणार आहोत कारण सांगायला बसलं ना तर मला असं वाटतं पुष्कळ वेळ जाईल पण एक छोटीशी गोष्ट सांगते आपुल की आपुलकीने जेव्हा विचारपूस केले जाते तेव्हा खरोखर कुठे माणूस आप अप, आपला असं वाटतो आणि त्या आपुलकीमुळे मी शिंदे गटात चालली आहे कारण अपक्ष उभं राहिल्यानंतर माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं न चिन्ह होतं ना कुठला पक्ष होता पण तरीसुद्धा मी लढले आणि ताकदीनी लढली जीत हा नंतरचा भाग आहे पण लढणं महत्त्वाचं असतं आणि लढली पण त्याच्यानंतर मला अपेक्षा होती की मला कुठेतरी घरी बोलवल्या जाईल वापस बोलवल्या जाईल पण असं काही झालं नाही त्याच दरम्यान आपुलकीचा एक फोन आला आणि मी कुठेतरी असं म्हटलं की ठीक आहे मी जोडते बाबतीत uh... मी तुम्हाला नेहमी सांगते उद्धवसाहेब नेहमी माझ्यासाठी साहेब राहते पण तुम्हाला एक माहिती आहे की मी जिथे असते तिथे एक निष्ठेने असते साहेब माझ्या मनात नेहमी राहणार आहे पण कुठेतरी आज मी एकनाथ शिंदे गटात चालले कुठेतरी मी तिथे एक निष्ठेने राहणार आहे पण म्हणून साहेब मनातून जाणार नाही जाणार असं नाही बघा आज माझा प्रवेश आहे माझ्यावर कुठली जबाबदारी दिली जाते त्याच्यानंतर या विषयावर आपण बोलूया सांगा एक महिला जिच्या पाठीशी न पक्ष होता न चिन्ह होतं तरी ती लढली लढल्यानंतर पासष्ट हजार मतं मिळाली आणि तुम्हाला खरंच वाटते असं काही गोष्टी असतील अरे मी लढलीच नसती तुम्हाला काय वाटते की जे काही बलाढ्य उमेदवार आहे त्यांनी आपल्यापर्यंत रसद पोचवायचा प्रयत्न नसेल केला पण आम्ही त्याला नाही झुकलो रसद पोचवली बरीक्षा आम्हीशी दाखवले गेले बाकी कोणी असतं तर नक्कीच त्याला लाजीम राहिलं असतं पण त्यांना माहीत होतं की बाईंनी जर लढत दिली तर ती भारी झाल्यान गेली पण त्याच्यामुळे ह्या अफवांवर मी लक्ष नाही देत कारण मला माहीत आहे मी ज्या ताकदींनी लढली आहे आणि ज्या पद्धतीने लढली आहे त्याच्यामुळे मला नाही वाटत या गोष्टींकडे मी लक्ष देत अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा